ह्या विद्यमान खासदारांना पाडायची इच्छा ह्या सांगलीच्या सर्वसामान्य जनतेची आहे. परवा दिवशी माझा अर्ज मागे घेतल्या घेतल्या सगळ्या अपक्षांनी अर्ज काढले असते आणि कदाचित हे जे नुरा कुस्तीसाठी पैलवान उभा केला आहे त्यांनी सुद्धा परस्पर अर्ज काढून घेऊन भाजप बिनविरोध केली असती. ते टीव्ही चालू केली तर लोकसभे निवडणूक भारतात चालले का फक्त सांगलीत चालले हेच कळणार. रोज सकाळी राऊत साहेब येतात आणि काय तरी सांगलीवर बघता येत, गप्पच बसत. काय खासदारचं काम ग्रामपंचायतीत येऊन भांडण लावत बसते. आटपाडी तालुक्यातल्या दोन जिल्हा परिषद गटाचा दौरा आमचा आधीच संपलेला आहे. आज हा करगणी जिल्हा परिषद गटाचा प्रत्येक गाव भेटीचा दौरा प्रचार निमित्त आपण काढतोय. महिनाभरापूर्वी आम्ही जेव्हा तालुक्यात आलो होतो तेव्हा असं वाटलं नव्हतं की पुढच्या वेळेला तालुक्यात येत असताना आपण अपक्ष म्हणून लोकांपुढे यावं लागेल, पण परिस्थिती अशी निर्माण झाली. ती का झाली, कशामुळे झाली ह्याच्यावर मी आता बोलणार नाही, कारण काही काही गोष्टी खुल्याने बोलायचं आमचं कदाचित धाडस होत नाही. मात्र प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक जनतेतल्या लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाला माहिती आहे की काय चालीत चालल्या, काय डाव चाललाय, काय षडयंत्र चाललंय. ह्या विद्यमान खासदारांना पाडायची इच्छा ह्या सांगलीच्या सर्वसामान्य जनतेची आहे. आता त्यांच्या विरोधात उमेदवार देत असताना कच्चा द्यावा, कमकुवत द्यावा, लोक म्हणतात नुरा कुस्ती खेळावी, मॅच फिक्सिंग करावं, असा डाव रचला गेला होता. गुजरातच्या सुरत जिल्ह्याची बातमी आपण जर वर्तमानपत्रात वाचली असेल तुम्हाला कळलं असेल की सुरतला एक लोकसभा ची निवडणूक ही बिनविरोध झाली. 20 लोकांनी अर्ज भरले, विरोधातल्या माणसाचा अर्ज उडाला, सगळ्यांनी काढून घेतला. परवा जर मी अर्ज शिल्लक ठेवला नसता तर परवा दिवशी माझा अर्ज मागे घेतल्या घेतल्या सगळ्या अपक्षांनी अर्ज काढले असते आणि कदाचित हे जे नुरा कुस्तीसाठी पैलवान उभा केला आहे त्यांनी सुद्धा परस्पर अर्ज काढून घेऊन भाजप बिनविरोध केली असती. हे भविष्य ओळखा काय चाललंय. ह्या लोकांच्या मागे राहिल्यामुळे लोकशाही संपवायचा डाव ह्यातनं निर्माण होत आहे. वर्ण ठरेल तेच ते खासदार देणार, जनतेतनं काय ठरवू देणार नाही. म्हणून मलाही खूप आमिष मिळाली, पैसे देतो, खासदारकी देतो, जाहीर जाहीर आश्वासन आमिष होतो, आमदारकी देतो, उद्या मंत्री करतो. मी त्यांना सांगितलं तुमच्याकडनं आम्हाला आमदारकी नको आणि खासदारकी नको, तर मला खासदार व्हायचं असेल तर सांगलीच्या जनतेच्या जोरावरच व्हायचं आहे.
ठरवलं घरी बसा तर घरी बसायची तयारी आहे. मी प्रत्येक वेळेस सांगितले, माझ्या विचाराशी मी तडजोड करणार नाही. नुकसान होईल, काय थांबावं लागेल, जाईल एखादी पिढी, पण आपल्या विचाराशी तडजोड करायची नाही. मग तुम्ही सगळ्यांनी जनरेटा उभा केला, तुम्ही सगळेजण मला लढलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांचा फोनवर फोन माघार घ्यायची नाही. आणि होते धाडस केलेलं आहे. कुठलेही नेते मंचावर व्यासपीठावर माझ्या येऊ शकत नाही. काही आपल्या जवळ असलेले आपल्याला मदत करणारे नेतेही सुद्धा तुम्हाला दुसऱ्याच्या मंचावर स्टेजवर भाषण करताना सरपंच दिसतील, पण इथं जमलेले लोक ही मनाने जमलेली आहेत, दडपणातनं नाही. भाजपकडे आणि शिवसेनेकडे जमलेली लोक ही सगळी दडपण, वर्ण दबाव, आमिष ह्यातनं गेलेले आहेत. मनात त्यांच्या लिफाफा हा बसलेला आहे, म्हणजे बंद पाकिट. चिन्ह मला चांगलं मिळून एवढा प्रयत्न केला, एवढे सगळे प्रयत्न केले. शेवटी मी विचार केला, खरंच जर जनतेने ठरवलं असेल तर हुडकून माझं नाव मला मत टाकतील हा मला तुम्ही भाषण करणार तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. रोज टीव्हीवर आता काय केले, महिना दोन महिना दुसरं काय चालूच नाही. ते टीव्ही चालू केली तर लोकसभे निवडणूक भारतात चालले का फक्त सांगलीत चालले हेच कळणार. रोज सकाळी राऊत साहेब येतात आणि काय तरी सांगलीवर ओकता येतात, गप्पच बसत. अजून उमेदवारी नाही तोवर सांगली एवढी विशाल पाटील एवढं गाजलं, तुमचा खासदार म्हणून तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुम्हाला आश्वासित करतो की आपल्या आटपाडीचे प्रश्न हेच टीव्हीवर रोज तुम्हाला ऐकायला मिळतील. काय मार्ग निघणार आहे हे त्या ठिकाणी सांगितलं जाईल. लोकसभेत आपल्याला आज भरपूर विषय आहेत. आज मराठा आरक्षणाचा विषय, भाजपने आपली फसवणूक केली. मला फडणवीस साहेब आलेले, त्यांना बोलता आलं असतं पण बोलले नाही. धनगर समाजाचा खूप मोठा आरक्षणाचा विषय आहे. ज्या ज्या धनगर आरक्षण झालं त्या सगळी मराठा समाजाची लोक त्याच्या पाठीशी मदतीला होती. मराठा आरक्षणाचे आंदोलन झाले तर धनगर समाजाची इतर सगळ्या समाजाची लोक त्या ठिकाणी सेवेला होती. काय अडचण आहे आरक्षण द्यायला? काय राजकारण चाललंय? आणि तुम्ही या ठिकाणी येता, वेगळीच भाषणं करून जाता. त्यांना पण लक्षात आले की उमेदवाराच्या नावावर एक मत पडणार नाही म्हणून ते पण आता दिल्लीचीच भाषा. तुम्ही भाषण ऐकलं का? गल्लीचं का बोलताय, गल्लीचं का बोलताय, दिल्लीचं बोला, दिल्लीचं बोला. आम्हाला काय करायचं दिल्लीचं काय चाललंय ते? आम्हाला आमचं बघायचं आहे, आमचा आमदार खासदार काय करतो ते बघायचं, आमचे प्रश्न इथं सुटतात का बघायचं आहे, आमच्या गरजेला धावून येतो का बघायचं आहे. काय खासदारचं काम ग्रामपंचायतीत येऊन भांडण लावत बसते.
इथं बी येते जमिनी कुठे मिळते का पाहते. बघा तुमच्या गावात सातबारा काढा जरा निघाला, एक 10-20 एकर घेतला असेल. जमिनी बळकवायच्या, कारखाने करायचे, इस्टेटची किती किती केली. अशा माणसाला पुन्हा आपण संधी दिली तर आपलीच अधोगती होत राहणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी जास्त भाषण न करता तुम्हाला सगळ्यांनीच विनंती करतो, हा चिन्ह नवीन आहे, लिफाफा दिसायला ठळक आहे, पण सांगायला आपल्याला सवय नाही यात मतदान करायला, पण चिन्ह चांगलं आहे, हे चिन्ह पण गाजवायचं आहे. ह्या निवडणुकीत मला एवढी मतं तुम्ही द्यायची आहेत की पुढच्या निवडणुकीत सगळेजण हेच चिन्ह मला पाहिजे म्हणून ग्रामपंचायत निवडणूक लढले पाहिजे. एवढा हा लिफाफा ग्रामपंचायतची निवडणूक आपण लढवतो तसं घराघरा पण पोहोचवायचं आहे. आपण सगळ्यांनी मला इथं बोलवून एवढा छान मान सन्मान दिला, माझा संपर्क कमी पडला आहे मला जाणीव आहे, तरी सुद्धा तुम्ही एवढं प्रेम दिलं. हे दिलेल्या प्रेमची जाणीव मी कधीच विसरणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आपण धन्यवाद.